नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं SVK Study YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ असेल तुम्ही मित्रांनो इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे तुम्हाला December महिन्यामध्ये कशा प्रकारे अभ्यास करायचा आहे, जेणेकरून तुम्ही बोर्ड एक्झाममध्ये चांगले मार्क्स स्कोअर करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ खूपच इम्पॉर्टंट असणार, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पाहा. चला तर मित्रांनो, थोड्या वेळानंतर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला मी सांगून देतो, आपण गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुम्हाला कशा प्रकारे डिसेंबरपासून फेब्रुवारीपर्यंत अभ्यास करायचा, म्हणजे पूर्ण roadmap दिला होता. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे December महिन्यामध्ये तुम्हाला कशा प्रकारे अभ्यास करायचा आहे. पूर्ण December महिन्याचा एक roadmap व्हिडिओ तुम्हाला मी सांगत आहे. तुम्हाला कोणत्या चॅप्टरचा अभ्यास करायचा आहे, कोणत्या चॅप्टरवरती जास्त फोकस करायचा आहे, त्याचा अभ्यास कशा प्रकारे करायचा आहे, टाइम मॅनेजमेंट कशा प्रकारे करायचं आहे, हे सर्व मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये कव्हर होणार. त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्कीच पाहायचा आहे. फर्स्ट ऑफ ऑल मित्रांनो तुम्हाला मी सांगून देतो, आपलं मित्रांनो मॅथ्स 1 आहे, maths 2, science 1, science 2, history आणि जॉग्राफी. मित्रांनो ह्या सब्जेक्टचे मित्रांनो तुम्हाला मी सांगणार आहे तुम्हाला कोणते चॅप्टर्स तुम्हाला फोकस करायचे आहेत, म्हणजे तुम्हाला ह्या मंथमध्ये कोणते चॅप्टर्स लर्न करायचे आहेत. आता तुम्हाला मित्रांनो स्क्रीनवरती पूर्ण नंबर दाखवत आहे. तर एकूण जर तुम्ही पाहायला गेलं तर मित्रांनो एकूण 13 चॅप्टर्स आहेत. आणि मित्रांनो लक्षात घ्या, आपला December महिना 31 डेजचा आहे, त्यामुळे तुम्हाला मित्रांनो 13 चॅप्टर्स म्हणजे 13 चॅप्टर तुम्हाला मित्रांनो 31 दिवसामध्ये कंप्लीट करायचे, म्हणजे जवळपास 2 दिवसामध्ये मित्रांनो एक चॅप्टर तुम्हाला कंप्लीट करायचं आहे. जसं पाहायला मित्रांनो खूप हार्ड वाटत असेल तुम्हाला, परंतु मित्रांनो तुम्हाला मी सांगून देतो तुम्हाला काय करायचं आहे. पहिल्यांदा तुम्हाला जो मित्रांनो तुमचा December महिना आहे तो मित्रांनो 4 पार्टमध्ये डिवाइड करायचा आहे. वीक वाईज करा, म्हणजे मित्रांनो 1 to 8, 9 to 15, 16 to 22 आणि 23 to 29. म्हणून अशा प्रकारे तुम्ही मित्रांनो डिवाइड करा. डिवाइड केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला मी सांगून देतो तुम्हाला काय करायचं आहे. तुमच्याप्रमाणे मित्रांनो एक जे 13 चॅप्टर्स आहेत ते तुम्हाला त्यामध्ये ॲडजस्ट करायचे, म्हणजे तुम्हाला कोणत्या एकमध्ये कोणता चॅप्टर करायचं आहे तुमच्या मनाने ठरवा. कारण मित्रांनो जर मी तुम्हाला जर सांगितलं तुम्ही ह्या वीकमध्ये हा चॅप्टर कंप्लीट करा, जर तुम्ही मित्रांनो थोडंसं डिस्टर्ब झालं तर मित्रांनो ते पूर्णपणे फॉलो होणार नाही. त्यामुळे मित्रांनो मी थोडीशी फ्लेक्सिबिलिटी ठेवत आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला हे नक्कीच अशा प्रकारे करा. मित्रांनो तुम्हाला आता समजलं असेल की तुम्हाला December महिन्यामध्ये कोणते चॅप्टर्स लर्न करायचे आहेत. आता मित्रांनो तुम्हाला मी सांगणार आहे तुम्हाला हे चॅप्टर कशा प्रकारे लर्न करायचे आहेत, तुम्हाला रिसोर्सेस कोणते वापरायचे आहेत. फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला मित्रांनो सांगून देतो, 31 डेजमध्ये 13 चॅप्टर्स कंप्लीट करणं हार्ड वाटते, खूप टफ वाटते की तुम्हाला हा सिलेबस कव्हर होईल का नाही. तर तुम्हाला मी सांगून देतो, मॅथ्सचा जर सिलेबस तुम्ही हे जे चॅप्टर्स जर पाहिले तर स्मॉल आहेत, बाकीचे थोडेसे मोठे आहेत. आता आपण पाहूयात मॅथ्ससाठी तुम्हाला काय करायचं. मॅथ्ससाठी यूट्यूबवरती लेक्चर्स पहा, खूप भारी भारी लेक्चर्स बाकीच्या चॅनल्सकडून अवेलेबल आहे, ते व्हिडिओ पहा आणि मित्रांनो त्याचे नोट्स काढा, त्याचं प्रॅक्टिस करा. मॅथ्ससाठी एवढंच करा, माझं म्हणणं असेल टेक्स्टबुककडे जास्त जाऊ नका, टेक्स्टबुक खाली जे प्रॅक्टिस सेट आणि प्रॉब्लेम सेटमध्ये क्वेश्चन सॉल्व्ह करा. तसं पाहिजे मित्रांनो सायन्ससाठी तुम्हाला काय करायचं आहे, सायन्ससाठी मित्रांनो यूट्यूबवरती लेक्चर्स पहा आणि मित्रांनो नोट्स काढा, खूप इम्पॉर्टंट आहे नोट्स काढणं. आणि त्यानंतर मित्रांनो हिस्ट्री जिओग्राफीसाठी रीडिंग वाढवा, लेक्चर्स वगैरे पाहू नका, रीडिंग जास्त करा आणि मित्रांनो नोट्स ह्याच्या पण तयार ठेवा, नोट्स खूप इम्पॉर्टंट असतात हिस्ट्री जिओग्राफीसाठी सुद्धा. तर मित्रांनो जी ही लर्निंगची प्रोसेस आहे तुम्हाला काय करायचं मित्रांनो वीक डेजमध्ये करायचं आहे, म्हणजे तुम्हाला मी चॅप्टर सांगितलेले आहेत, कशा प्रकारे लर्निंग करायचं आहे ते सुद्धा सांगितलेले. आता मी तुम्हाला सांगणार आहे संडेचं नियोजन काय असेल. तुम्हाला फर्स्ट संडेला काय करायचं आहे, फर्स्ट संडेला मित्रांनो तुम्हाला सायन्सचा क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करायचा आहे, सेकंड संडेला तुम्हाला मित्रांनो मॅथ्सचा क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करायचा आहे आणि थर्ड संडेला मित्रांनो तुम्हाला हिस्ट्री जिओग्राफीचा क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करायचा आहे. आता मित्रांनो त्याचे कॉन्झिक्युटिव्ह जे मित्रांनो सॅटर्डे असते, म्हणजे फर्स्ट सॅटर्डे असेल, second Saturday, third Saturday. First Saturday तुम्हाला मित्रांनो त्याचं नोट्स रिव्हिजन करायचे. तर तुम्ही जो वीकमध्ये पूर्ण अभ्यास केला असेल मॅथ्सचा किंवा जो ज्या पण मित्रांनो तुम्ही क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करणार आहे त्याच्या अगोदरचं रिव्हिजन करायचं आहे. म्हणजे मित्रांनो तुम्हाला सॅटर्डेला रिव्हिजन करायचं आहे आणि मित्रांनो संडेला क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करायचा आहे. तर मित्रांनो आपला राहिला फोर्थ सॅटर्डे आणि फोर्थ संडे. आता मित्रांनो तुम्हाला मी सांगत होतो फोर्थ सॅटर्डे आणि मित्रांनो फोर्थ संडेला तुम्हाला काय करायचं मित्रांनो पूर्ण मित्रांनो लँग्वेजचे टेक्स्टबुक असते ते रीड करायचे. जेवढे होत शक्य होत आहेत तेवढे मित्रांनो तुम्हाला टेक्स्टबुक रीडिंग करायचं आहे फोर्थ सॅटर्डे आणि फोर्थ संडेला. आता मित्रांनो आपल्याला आता 30 डिसेंबर आहे मित्रांनो, 31 डिसेंबर ह्या दोन दिवशी तुम्हाला काय करायचं मित्रांनो, तुम्हाला टाईम लावून मित्रांनो लँग्वेजचे क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करायचे. तीन सब्जेक्ट आहेत मित्रांनो, मराठी, हिंदी, इंग्लिश, तुमचे जे असतील ते मित्रांनो लँग्वेजचे सब्जेक्ट आहेत त्याचे मित्रांनो तुम्हाला क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करायचे आहेत. मित्रांनो हे क्वेश्चन पेपर तुम्हाला ईच अँड एव्हरी सब्जेक्टचे कुठे भेटणार आहेत? आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटणार आहेत. आणि लक्षात घ्या मित्रांनो, तुमचा खूप मेन म्हणजे डाऊट असेल की आत्ता आमचा सिलेबस कव्हर नाही आहे तर क्वेश्चन पेपर कशा प्रकारे सॉल्व्ह करायचं. मला काय करायचं आहे, जो क्वेश्चन पेपर म्हणजे जिथपर्यंत तुम्हाला क्वेश्चन सॉल्व्ह होते, म्हणजे जसं की आता जिथपर्यंत सिलेबस कव्हर झालेला आहे तेवढेच क्वेश्चन सॉल्व्ह करा आणि तुम्ही चेक करा, तुमचे अनालिसिस करा, तुम्हाला कशा प्रकारे तुम्हाला जमतंय का नाही हे जर तुम्ही चेक केलं तर तुम्हाला नक्कीच बेनिफिट होणार आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे सर्व काही कव्हर करायचं आहे. आता मित्रांनो अभ्यासाचं टायमिंग किती आहे, म्हणजे आपल्याला तुम्हाला डेली किती तास अभ्यास करायचा हे वगैरे मित्रांनो तुम्हाला मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितले, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. तर हा होता एक पूर्ण December महिन्याचा रोडमॅप. अशा प्रकारे जर तुम्ही अभ्यास केला तर गॅरंटी देऊन सांगतो तुम्ही नक्कीच चांगले मार्क्स स्कोर करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.